वडगाव गावाला लागून असलेला हा छोटासा नाला, या नाल्याला दरवर्षी पावसाळ्यात मोठा पूर येतो. त्या पुरामुळे गावकऱ्यांना 2-2 तास पुराचं पाणी उतरेपर्यंत तात्काळ उभं राहावं लागतं. आज आपण पाहून राहिलो या नाल्याची परिस्थिती बघा, इकडं बघा. आता 2 दिवस झालेल्या पावसामुळे या नाल्याला पूर आला होता. पहा या नाल्याची कंडिशन. प्रशासनाला एकच विनंती आहे आणि लोकप्रतिनिधीला का या गावाकडं थोडं लक्ष केंद्रित करून या नाल्याची उंची वाढवून द्यावी, जेणेकरून वडगाववासी या त्रासातून मुक्त होईल, अशी यांची मागणी आहे. अमोल सांगानी, AS 24 News, Raigaon, Yavatmal. Vadgaon गावाला लागून असलेल्या नाल्यावरील पुलाची उंची वाढविण्याची ग्रामस्थांची मागणी. रायगाव तालुक्यातील वडगाव गावाला लागून असलेल्या नाल्यावर पूल बांधलेला आहे. मात्र या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात वाहतूक ठप्प होते. त्यामुळे या पुलाची उंची वाढवण्याची मागणी गावातील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. वडगाव या गावाला लागून नाला, या नाल्यावर जो पूल बांधलेला आहे त्या पुलाची उंची फार कमी आहे. याच पुलावरून वडगाववासियांना आपले शेत गाठावे लागते. तसेच शाळकरी विद्यार्थी असो वा ग्रामस्थ यांनासुद्धा याच पुलावरून मार्गक्रमण करावे लागते. पावसाळ्यात या नाल्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहते, त्यामुळे या परिसरातील वाहतूक ठप्प होते. दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने नाल्याला पूर राहतो, तसेच पुलावरून पाणी वाहत असते. त्यामुळे शेतातून घरी येणाऱ्या शेतकऱ्यांना व दुचाकी वाहनधारकांना ताटकळत राहावं लागतं. या पुलाची उंची कमी असल्याने गुरे वाहून जाण्याची भीती आहे. त्यामुळे या पुलाची उंची तातडीने वाढवण्याची मागणी ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी अथवा वरिष्ठांना केली आहे. पुलाची उंची वाढवण्याची मागणी गत अनेक वर्षापासून करण्यात येत आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. या पुलाची उंची न वाढविल्यास आंदोलन करण्याचा इशारा यावेळी वडगाव येथील संगीता इकार, शुभांगी येटे, अर्चना केमेकर, विद्या सोनटक्के, अलका येटे, सीमा इकार, सविता हुलके, लता राखुंडे, सोनाली तादने, पंचफुला कुंभलकर, सुवर्णा कुंभलकर, हनुमान राखुंडे, विलास पवार, जीवन इकार, गिरीश कुंभलकर यांनी दिला आहे.
सर्वात पहिलं म्हणजे पाऊस आला का आम्हाला बिलकुल वडकीले जाणं होत नाही या पावसामुळे आणि ह्या नाल्यामुळे.
काऊन जाणं नाही होत?
माणूस माणूस पाणी येते त्या नाल्याले, तर मग कुठून जाणार आहे ना?
पूर असतो का या नाल्याला?
पूर असतो ना. मग कुठून बैल बांधून राहते तर चारा टाकायला नाही जाणं होत, पाणी येते तर. वावरात जाण्याची परिस्थिती नाही राहत नाल्याला जर पाऊस आला तर.
काही स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी?
काही दिलं नाही आणि काही समस्या आमची सोडवली नाही आतापर्यंत.
सर्वाकडे पाठपुरावा झाला आहे, सर्वाकडे पाठपुरावा झाला, पण या नाल्याची काय ते
आतापर्यंत कोणी नाही समस्या केली.
ग्रामपंचायत स्तरावर काही तुम्ही याबाबत पाठपुरावा केला का?
सर्वीकडेच केला, पण आमच्याकडे कोणी लक्ष नाही दिलं.
काय नाव आपलं?
सविता धनराज मुलके.
आपण वडगावचे?
वडगावचे.
ठीक आहे.
माझं नाव शुभम पुंडलिक कुंभलकर.
वडगावचे आहे आपण?
मी वडगाव.
काय समस्या काय तुमची?
आम्हाला पुलाची खूप दुरवस्था झालेली आहे आणि पुरामुळे पूर्ण आम्हाला 2-3 तास बाहेर राहावं लागते गावाच्या. याचा खूप त्रास आहे पुलाचा. तरी प्रशासनाने त्याला लक्ष देऊन करायला पाहिजे होतं थोडं लवकर.
समस्या दुसऱ्या कोणतीच नाही, या पुलाची आहे. रात्री बेरात्री, रात्री जर कोणी बिमार पडलं तर आमच्या वडगाव गावातून दुसरा रोड नाही आहे दवाखान्यात न्यासाठी. आणि हे सगळी अवस्था आता तुम्ही बघतच आहे कशी आहे. तर हे पुराणं सगळं वाहत जाते आणि सगळे मुलंही तिकडे अटकून बसते. रात्री 8 वाजते घरी यासाठी मुलांना. पण प्रशासन याच्यावर कोणीच लक्षही देत नाही आहे. अर्धा रोड झाला, 1 किलोमीटरचं बांधकाम झालं आणि टाकून दिलं आणि आता पुन्हा ही अवस्था अशी आहे. याच्यासाठी आम्ही खूप काही मागणी वगैरे देऊन आहे, पण कोणीच लक्ष देत नाही.
काय नाव आहे आपलं?
सीमा इखा.
आपण वडगावच्या?
हो.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.